हाय हॅलो, सो आज आम्ही बाई म्हणजे विहिरीवरती कपडे धुवायला चाललोय.
हा, कपडे धुवायचं कारण म्हणजे घरी आहे बोरिंगचं पाणी, घरीच कपडे धुतो.
तर
सो म्हटलं आज थोडंसं विहिरीची पण आपण फिरून पण येऊ, वर्षातून एकदा. तर मग तिकडे बघण्यासाठी पण आणखी कपडे खूप सारे होते, मग लगेच होतील ना. इथे लहानपणीचे भरपूर सारे आठवणी आहेत. आता हे तर रोड तर छान झाला, त्यावेळी एवढं अडचण असायची ना, काटे वगैरे. हा एकदम ट्रेनचा रस्त्या जवळ आहे. बघू आता विहीर कशी आहे एवढ्या वर्षांनी. कोणी पाणी वगैरे नेत नसेल ना, त्यामुळे काय कोण लक्ष देत आहे.
फुल भरत असले पापा सांगता.
बरं हा उदी भरायचे आणि उंबरटा बसायचे.
बाय त्या उदकातल्या.
होय तर पावसा वाट नाही, ही वाट बीट काय घातली त्यांना? अगं हैसून होतं ते लागा वरती नाही होतायची
बरं. आता ते चाचीचे पाटले या ना तुम्ही कुळीत.
नंतर
हंड असत हे कोणाचं तरी
आयडांचं असतो ना,
चला
ते सावळेच पळूया आपण पहिले. थांब, सावळेच त्यासाठी पळूया, त्या साईडला सावळी असते ना.
घसा घसा घासू आणि वचन थंय सुकत घालू.
घासू घ्या ना.
फातर ना.
अरे घ्या ना, हिमरात बसायचं कसं बसायचे
रस्सी लावूया. काढा तुम्ही हा रस्सी घ्या.
तिकडच्या त्या तिकडे बसायचं ना तू. ऑप्शन ना. अरे हाय तिथं होय, उलट्या सुलट्या बसत करू ना. त्यांची रशी रशी सोडू नका. ट्रेन येईल.
ट्रेन येली.
ट्रेन ट्रेन
ए ट्रेन आली, ट्रेन. थांबवा थांबवा.
मागे उभीच रस्सी हातात बोटच्या.
मजा येतात त्यांना. बाबा किती उदी घरी असले बाय वरची. साबण जा.
दाखवले.
तरी काम करते इथं.
थोडं कमी वय करा ना, सगळ्या कपड्यांची वाट लागली.
हे बघा, बाहेरसून पाणी काढते विहिरीवरून.
बाकी सगळे दुसरे सगळे
अजूनपर्यंत पाणी काय आलंच नाही वाटतंय.
का घालात इतकं पाडली भरते.
शोधते.
हे काढा ते पटापट.
हे काय, कपडे धुण्याची प्रॅक्टिस तयारी.
पकड, मी मग हंड पकडून होतो ना.
पकड बोलते तिला तेवढ झेपत नाही.
हंड पकड.
अर्धाच काढले.
हा, भरली भरली.
घे भरली रे बाबा भरली, एक तर भरी.
अरे, खूपच वर गेली.
यो बाय.
बरी ना
जय
इसली.
वर रशी ठे ना, ठे ना वर रशी.
काय टाकूच्या?
दे हाय दे, हाय दे.
हय इतूर इतूर
हळू हळू तिकडे भिजवू नका. अरे भिजवू नका. दी बाटली भरून घेतो नंतर ती होतं.
अरे, आपली रशी आहे त्यांची दिसतात चल.
अरे आपली वरताना मग ओली झाली की परत वरात प्रॉब्लेम येतो, जड जाते ती.
परत ती
ती हाय सुकात तरी उन्हात.
ही बघ, ही अशी करायची, तुका सांगते बघ कशा काढायचे, हे असे करायचे, राऊंड राऊंड. हे बघ, हे बघ, हय हे बघ, हय असे कशी भिजतली. तर कारण पिळूक पण तुका टाइम लागतो ग.
सगळे एकदम करूया, मग एकदम धुवून मग हे करूया.
पिळूक भरपूर किती 2-3 पावटे, 2 पावटे काढू जातात तर
भितूर टाकून
हो
आपण काय असंच घास घास घास
काढ ना, त्यांना असून त्या उतरूच आहे.
असंच घास.
धुबुक करून कर ना.
पलट ती.
बाकी काय नाही, एकीकडे घाण रावली ना मग ते निघत ना.
हा दाखव.
आमची तर खालची बोंबलतच राहता, ही गोधड्या आपटते हे करते की ना म्हणता. मग म्हणलं मग चोरून घेतलं का म्हणून विचारता हो तर तिला सगळे वर बीर आलीस तर बघ म्हणून. अगं भुरगे जरी इथून पडलो भुरगी ना, तिची पण खरेदीच हा ती, म्हणजे ती किती म्हणतात आता ती भुरगी असतात ना
भाड्याक रावता ती.
हा फोडताय काय?
ठीक आहे ना म्हणत ना, ती जाऊन कोणाचं वजन जास्त असतं, कोणाचं कमी असतं, उडी मारतली किती होते.
जमता काय? जमता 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 जमता. चढ चढ, टाक त्या ऑरेंज बकेट मध्ये टाक.
अगं दर टायमाला होता अगं. आता रोज असलो कंटाळलेलं म्हणून आपले नवीन ते घर रूम जातात हे होतं. आता म्हणता डायरेक्ट किती हे एक वरास कशी तर काढून नाही खाण्यात वचाया वयता की तुकाच दिला
उदीकच ना भितर मेला पिया तुला किती येडे
पिता गो तो तिची सोंड वयता ते कितें
केलं व्हिडिओ.
का बिचारो इथला फिरवून येयलो ताका पाणी जाय असले.
आम्ही अशी धूप असायची आहे ना, हमेशा सतायचे बैल.
अजून जाय काय?
ए बादली काढू नको आता वच.
अजून जाय.
झाले अजून जाय
अरे ते पाणी नाही थोडस.
तेच सांगतो तुका, पुरा जाऊ.
थांब थांब, काढ काढ.
चल हे घे मरण जरा काढा.
हिरवा हिरवा चारा खा बाबा म्हणायचं आपण.
बकरी
तर धुवून घेतो.
मम्मी मम्मी, हे गाठी गावाचं इधर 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 गाठी गावाचं ती उद्या झाले.
हो इधर इधर. हा हा हा
इथं.
हैसून हैसून हैसूनच घे.
त्यांच्याकडेच गेले ते.
करायचे कसे?
जास्ती सोडते मागे.
पाणी पी, पाणी पी, पाणी पी. हे बघ दादा कसं पिता. हात धरे, हात धरे. असे प्यायचे.
पियत आहे.
चला.
माझे शूज.